नमस्कार, आज आपण बघणार आहोत दलिया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाट्या दलिया, 2 वाट्या गूळ, 1.5 ते 2 वाटी दूध, तूप, 1 वाटी ओलं खोबरं आणि वेलदोड्याची पूड. चला तर मग सुरू करूया. की त्याच्यामध्ये आपण तूप घालूया. एक 3-4 चमचे तूप, लागलंच तर वरून परत थोडं घालू. तूप तापलंय, आपण दलिया घालूया. दलिया असा लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे, खमंग वास सुटतो. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. त्यासाठी मी ते शेजारी 3 ते 4 वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे. दलियामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, कारण की दाणा मोकळा राहतो. आणि मग साधारण मला एक 7 ते 8 मिनटं लागली आहेत हा पूर्ण असा खरपूस भाजून घ्यायला. झाकण ठेवून दलिया आता आपण शिजवून घेऊया. मध्ये एकदा चेक करून घेऊया. पाणी आटल्याशिवाय गूळ घालायचा नाहीये, पाणी पूर्ण आटू द्यायचं. इथे Laapsi मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केलेली आहे, तोपर्यंत आपण इथे खसखस भाजून घेऊया थोडीशी. मगाशी मी साहित्यात सांगितली नाही कोणाला आवडते नाही आवडत, डिपेंड्स. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण एकदा चेक करूया. बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. गॅस आपण यात आता गूळ घालून घेऊया. मग अशी भाजलेली खसखस घालते आणि हे आता ढवळून घेऊया. आपण हे आता चांगला गूळ वितळेपर्यंत मिक्स करून घेऊया. गुळाला पाणी सुटायला लागेल आणि जसजशी ही Laapsi थंड होईल तसतशी ती घट्ट होत जाईल. चेक करूया. गूळ पूर्ण वितळला आहे आपला. आपण हे आता खोबरं घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. ह्यात तुम्ही सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता. 1 चमचा वेलदोडा पूड घालून घेऊया.
मिक्स करूया. दूध घालून घेऊया. ढवळून झाली. आपण 1-2 वाफा काढूया. आपण फायनल चेकआउट करूया. येस, असंच टेक्स्चर पाहिजे, ना धडती सुटसुटीत ना धडती रवाळ, अशी घट्ट. गरमागरम Laapsi आपली तयार आहे.